मिरजेत आज सी आर सांगलीकर यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळा, आरोग्य आणि रक्तदान शिबिर. मिरजेतल्या राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडीचे विधानसभा इच्छुक उमेदवार उद्योगपती सी आर सांगलीकर यांच्या वाढदिवसानिमित्त आठ ऑक्टोबर रोजी विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. सकाळी नऊ वाजता मिरजेतल्या शनिवार पेठ इथल्या जनसंपर्क कार्यालयात रक्तदान आणि आरोग्य तपासणी शिबिर होणार आहे. तर सायंकाळी साडेपाच वाजता कोल्हापूर रोडवरील खतीब हॉल इथं अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या सोहळ्याला जिल्ह्यातील काँग्रेससह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, नेते आणि मिरज विधानसभा मतदारसंघातील शहर आणि ग्रामीण भागातले प्रमुख कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. जिल्ह्याचे काँग्रेसचे नेते आमदार डॉक्टर विश्वजित कदम, खासदार विशालदादा पाटील, माजी मंत्री अजितराव घोरपडे, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष विक्रमदादा सावंत, शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील, जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील, युवा नेते जितेश कदम, काँग्रेस मिरज शहराध्यक्ष संजय मेंढे यांच्यासह प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होणार आहे. शनिवार पेठेतील सी आर सांगलीकर यांच्या संपर्क कार्यालयाजवळ सकाळी नेत्र तपासणी आणि रक्तदान शिबिर होणार आहे. यावेळी नेत्र तपासणी शिबिरात सहभागी नागरिकांना मोफत चष्म्याचं वाटप करण्यात येणार आहे. मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या उपस्थितीत या शिबिराचं उद्घाटन होणार आहे. उद्योगपती सी आर सांगलीकर हे वाढदिवसानिमित्त शुभेच्छा स्वीकारण्यासाठी सायंकाळी साडेपाच वाजल्यानंतर कोल्हापूर रोडवरील खतीब हॉल इथं उपस्थित राहणार असल्याची माहिती संयोजकांकडून देण्यात आली.